नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धी आणि आनंदाची जावो. आता लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजन एकदम सोप्या पद्धतीत, एकदम साध्या पद्धतीत कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता ही बघा, ही आपण पूजेची मांडणी करून घेतलेली आहे, एकदम सोप्या पद्धतीत केलेली आहे. जर तुमच्याकडे चौरंग असेल तर तुम्ही चौरंगावर मांडणी करू शकता. मी इथं दोन पाट लावलेले आहेत. हा माझ्याकडे लक्ष्मीचा फोटो आहे म्हणून लक्ष्मीच्या फोटोला हार घालून लक्ष्मीचा फोटो इथं ठेवलेला आहे. ही थोडीशी सजावट केलेली आहे. तुमच्याकडे असेल तर करा, नसेल तर नाही केली तरी चालेल. हा इथं एक मी कलश ठेवलेला आहे, कलशाला स्वस्तिक काढलेला आहे, कलशाच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत. हा इथं इथं दीप ठेवलेला आहे आणि हा धान्यांनी भरलेल्या पाच हांड्या ठेवलेल्या आहेत. हे इथं आपण केरसुनी ठेवलेली आहे. ही जी तयारी करून घेतलेली आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा दिव्याची पूजा करायची, दीपपूजन करून घ्यायचं आहे. पहिला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग त्याचं पूजन करून घ्यायचं आहे. दिव्याच्या खाली मी विड्याचं पान ठेवलेले, थोडे तांदूळ ठेवले. आता आपण पुणे थो-, पुन्हा थोडेसे तांदूळ ठेवूया दिव्याला. दीपक ज्योती नमस्तुते, हळद कुंकू आणि एक फूल व्हायचं आहे दिव्या आहे. आता आपल्याला पहिला संकल्प करायचा आहे, आचमन करून घ्यायचं आहे. आचमन करताना पहिल्यांदा ओम केशवाय नमः पाणी पिऊन टाकायचं आहे. ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, तीन वेळा पाणी आपल्याला पिऊन टाकायचं आहे. चौथ्या वेळा ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुवाय नमः असं करून हे पाणी सोडून द्यायचं आहे. आता संकल्प करताना आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा पाणी हातामध्ये घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल. आता आपल्याला संकल्प करायचा आहे की हे लक्ष्मी माते, आमच्या घरात सतत तुझा वास राहू दे, आमच्या घरात सुख समृद्धी येण्यासाठी मी ही लक्ष्मी पूजन तुझं करत आहे, तर आमच्या घरात तुझा सदैव वास राहू दे, म्हणून हे असं संकल्प सोडून द्यायचा आहे.
आता आपल्याला पहिली गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीला पण आपल्याला काय करायचं आहे, अकरा वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा दुधाने आणि पुन्हा अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. मग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे त्यांना आणि मग त्यांना थोड्या ता अक्षदा टाकून आसनस्थ करायचं आहे. थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत, तिथं त्यांना आसनस्थ करायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि एक फूल टाकायचं आहे, एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर आता इथं आपल्याला कुबेराची पूजा करायची आहे. कुबेराला पण आपल्याला तसंच अभिषेक करायचा आहे. कुबेराची सुपारी म्हणून पूजायची आहे. कुबेराला पण ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः. ह्याला सुद्धा अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा दुधाने आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून ही सुपारी आपल्याला कुबेर म्हणून तिथं पूजायची आहे. अशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिला थोडे तांदळाचं आसन द्यायचं आहे, त्याच्यावरती ठेवायची आहे. नंतर त्याला हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. आता आपल्याला पहिली विष्णूची पूजा करून घ्यायची आहे. नाही, आधी आपण कलशाची पूजा करून घेऊ, म्हणजे आपल्याला विष्णू आणि लक्ष्मी त्याच्यामध्ये बसवायचे आहे. तर आता ह्या कलशाच्या पूजेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कलशाच्या पूजेत तुम्ही हे क-, काढलेलं आहे, काय स्वस्तिक काढलेलं आहे. आपल्याला कलशाला हळद, कुंकू, एक सुपारी आणि एक पैसा असं टाकायचं आहे. एक फूल टाकायचं आहे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये पाच आंब्याची पानं टाकायची आहेत आणि कलशाची स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. त्याच्यावर आता हे मी जे कमळ बनवलेलं आहे ना पैशाचं, मी आता हे मी पैशाचं बनवलं आहे पाचशेचं, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दहाचं बनवू, दहाच्या नोटांचं बनवू शकता, वीसच्या नोटांचं बनवू शकता, पन्नासच्या नोटांचं, शंभरच्या नोटांचं बनवू शकता. कमळ असं बनवलं तर बनवलं तर लक्ष्मीपूजनाला ते छान दिसतं. आता, आता ह्याच्यावर आपल्याला विष्णूची आणि लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर आता आपण पहिल्यांदा विष्णूची सुपारी पूजायची आहे. आता विष्णूला अभिषेक करूया. ओम विष्णुवे नमः, ओम विष्णुवे नमः, ओम विष्णुवे नमः, ओम विष्णुवे नमः. विष्णूला सुद्धा आपल्याला तसंच अभिषेक दुधाने आणि पाण्याने करायचा आहे आणि पुसून स्वच्छ त्याची इथं स्थापना करायची आहे. त्याला अक्षदा, हळद, कुंकू आणि एक फूल व्हायचं आहे. ही मी माझ्याकडे लक्ष्मीची मूर्ती नाहीये म्हणून मी हा कॉईन पूजत आहे. त्याला पण असंच अभिषेक करायचा आहे. ओम लक्ष्मीबेन नमः, ओम लक्ष्मीबेन नमः, ओम लक्ष्मीबेन नमः, ओम लक्ष्मीबेन नमः, ओम लक्ष्मीबेन नमः. आपल्याला पाच अकरा वेळा दुधाने अकरा वेळा पाण्याने स्वच्छ करायचं आणि नंतर मग तिची स्थापना करायची आहे आपल्याला. लक्ष्मीला पण स्वच्छ पुसून लक्ष्मीची आपल्याला स्थापना करायची. मूर्ती असेल तर खूपच छान. आता लक्ष्मीला पण आपल्याला काय करायचं आहे, हळद, कुंकू आणि थोड्या अक्षदा व्हायच्या आहेत आणि छानपैकी फुलाने सजवायचं आहे. लक्ष्मीच्या फोटोला पण आपल्याला हळद, कुंकू लावायचं आहे, थोड्या अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता केरसुनीची पूजा करून घ्यायची आहे. केरसुनीला पण आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षदा व्हायचे आहेत. केरसुनीला पण आपल्याला एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर जे हे आपण कलश मांडलेले आहेत ह्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यांना सुद्धा आपल्याला हळद, कुंकू आणि प्रत्येकाला एक एक फूल व्हायचं आहे. आपली कल गणपतीची पूजा झाली, कुबेराची झाली, विष्णूची झाली, लक्ष्मीची झाली, फोटोची झाली, दिव्याची झाली, केरसुनीची झाली, आपली सगळ्यांची पूजा झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता सगळ्यात पहिला आपल्याला नैवेद्य कोणाला दाखवायचा आहे, तर गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर गणपती बाप्पांच्या इथे मी आता इथं जागा नाही म्हणून मी इथं ठेवते. गणपती बाप्पांना आपण हा नैवेद्य दाखवूया. बाळांना नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांना पण आपल्याला एक एक फूल घालायचं आहे. आपल्याला इथं मिठाई, त्यानंतर आपल्याला लाया आणि बत्ताशे याचा पण नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला हे फराळाचं जे आपण दिवाळीसाठी बनवलेलं आहे त्याचाही आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण लाह्या आणि बत्ताशे थोडेसे इथं इथं ठेवूया, चालेल. आता ह्या सगळ्याच आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे.
सगळ्यांना सगळ्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आता काय करायचे, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचे, दिव्याने ओवाळून घ्यायचे आपल्याला. आता आपल्याला आरती करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गणपतीची आरती करायची आहे. गणपतीची आरती झाल्यानंतर आपल्याला कुबेराची आरती करायची आहे. मग लक्ष्मीची, विष्णूची, सगळ्यांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. दिवाळीचा दिवस आहे, बाहेर सगळीकडे फटाकडे, रांगोळी, दिव्यांची आरास, दीपोत्सव चाललेला आहे आणि आत आपण लक्ष्मीची पूजा करत आहोत. आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरातील लक्ष्मी संपू नये, समृद्ध आणि संपत्तीने घर भरून जावं म्हणून आज आपण ही लक्ष्मीची पूजा करत आहोत. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते, मी जी पूजा केली आहे ती तू गोड मानून घे आणि माझ्या घरात सदैव वास कर, माझ्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद नांदू दे. ही साधी सोपी पूजा लक्ष्मी पूजनाची तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय लक्ष्मी माते.